दादा नमस्कार, Hanuman Dairy Farm YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तुमचा परिचय सांगा.
मी आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझं नाव जालिंदर रेवले. रेंदाळ इथून मी म्हस एक खरेदी केली होती 8 दिवसापाठीमागे. ती म्हस माझ्या गोट्यामध्ये गेल्यानंतर वैरण थोडी कमी खात असल्यामुळे ती दूध बिन कमी देत होती. त्या कारणावरून मी म्हस परत केली. मी काल इथं आलो होतो, मी यांच्याकडून म्हस बदलून घेतली. इथला
तुम्हाला खरेदी पहिल्यांदा करत असताना आपण सांगितलेली कुठली म्हस काय फॉल्टी लागली, काय प्रॉब्लेम झाला तर आपण रिटर्न बदलून घेतोय, सांगितल्याप्रमाणे झालेले आहे काय?
हो, झालेलं आहे.
आज तुमच्यासारखं भरपूर युवा मुलं ह्या व्यवसायामध्ये पडत आहेत, लक्ष देत आहेत आणि असंच जर मुलासने तुम्ही ह्या धंद्याबद्दल काय सांगाल? म्हणजे हे चांगला व्यवसाय आहे काय? काम केल्यानंतर दोन पैसे चांगले मिळतं का?
हो, 100% असंच सांगणार मी. आणि इथं 100% गॅरंटीची म्हशी मिळतात.
ठीक आहे दादा, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.